छान आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर छान मस्त असं तुमचंही महालक्ष्मींचं दर्शन झालं सकाळीच व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच. रोजची देवपूजा मम्मीची, तर खूप प्रसन्न वाटतं आणि मम्मीकडे गेलीही मी माझ्या महालक्ष्मींचं दर्शन घेते आणि घरी असले तरी माझ्या मनात असतात. तर आता महालक्ष्मीची तयारी करायची आहे. तर एका ताईंची कालच कमेंट आली होती, सगळी काही माहिती तुम्हाला.
हॅलो.
जे आता महालक्ष्मी लागेल ना ते एका कप्प्यात आहे ना,
हॅलो.
जे लागणार आहे ते ओ.
आणि जे आपण तुम्हाला रोज वापरते ते एका वेळेस.
आलो मी कॉन्ट्रॅक्ट.
हे बघा, हा याचा ना सोफ्याचं एका त्यांची कमेंट होती ना, सोफ्याचे कप्पे वगैरे दाखवा, तर हा दाखव एक ओपन येतात. हे बाकीचे आता कपडे वगैरे त्याच्यामध्ये, तर यामध्ये आम्ही भांडे वगैरे भरून ठेवतो.
याच्यात आता भांडे ठेवलेले सगळे असे न लागणारे भांडे, कधीतरी लागणारे भांडे ते ठेवलेले.
आणि आता महालक्ष्मीचे जे लागतात ते त्या कप्प्यात असतात, भांडे वगैरेच असतात आणि डेकोरेशन, दागदागिने वगैरे सगळं काही मागे असतं मागच्या कप्प्यांमध्ये.
पितळाचे महालक्ष्मींचे आपण जेव्हा कळस भरतो तेव्हा ते हे उपयोगी येतात. आणि एक सारखेच घेतलेले अजून एक घ्यायचं आहे.
यात घ्यावं लागेल ना आपल्याला असामध्ये. आणि हे ताट मी यांना दिलं होतं सौरभ भाऊच्या लग्नाच्या वेळेस. यामध्ये अजून भरपूर वस्तू आहे, ते आता इकडे तिकडे गेलेले आहे पसारा पाडल्यामुळे. आता हे ताट वगैरे पॅकिंग करून ठेवा.
साक्षी, तो पितळाचा तांब्या याच्यातला आहे का ताटातला?
कोणता अजून तेव्हा ते खाली पडले. हे अशा प्लेटा पण भरपूर आहे अजून आपल्या. अगं याच्यात ते काही भांडे ते टपात आहे ना, एवढेच आहे.
नाही, हा हे कुठं आहे?
मग हे प्लेटा सगळ्या ना
नाही हो, खूप नव्हतं ते तेवढ्यातच.
नाही ना, असेल ना, टपातच असेल.
टप कुठं ठेवले तो?
तो नाही का आम्ही टोपच काढतो पुसायला, मागच्या वेळेस टोपच काढत होता ना आपण पुसायला.
तर या इथं पा, असं आहे ना मागं तिथं.
त्या वरती कप्प्यांमध्ये, कारण ह्या पण प्लेट जास्त होत्या वहिनी आपण भरल्या.
वरच्या कप्प्यांमध्ये असेल नाही का? या या तीनच आहे फक्त इथं.
हा, याच्यात तर काही भांडे नाहीये.
या तीन आणि मागच्या जास्त होता हो मांडताना.
आणि ह्या सफेद वाट्या पण भरपूर होत्या ना. हे किती आहे?
थांब बरं, मी टप आहे का पाहते.
तर हे ताट आहे ना मी इथे सिन्नरमधून एका शॉपमधून घेतलेलं होतं. आणि ह्या वाट्या वगैरे जेव्हा महालक्ष्मी बसते तेव्हा जेवणाचा कार्यक्रम असतो ना, आपण सगळं काही दिवाळीसारखं फराळ बनवतो, बाहेरून पण मिठाई वगैरे आणतो, खूप सारे पदार्थ असतात. तर हे सगळे काही वाट्यांमध्ये भरून ठेवायचं असतं. आणि महालक्ष्मींच्या म्हणजे देवींचं कसं असतं, प्रत्येक देवीला सेपरेट सेपरेट अशा प्लेटा करायच्या असतात फराळाच्या, जेवणाच्या. तर ह्या सगळ्या काही प्लेटा तर आम्ही बघत होतो, आज सगळं काढलं होतं की म्हणजे आता किती आहे, कारण एखादं कसं असतं की हरवून जातं वगैरे, तरी आम्ही ना सगळं काही एका कप्प्यामध्ये ठेवतो, पण इकडे तिकडे वस्तू होताच कितीही असलं तरी. आणि मग आम्ही बघत होतो जे चांगले आहे ते ठेवत होतो, कारण याला पण आता बरेच दिवस झाले घेऊन आणि काही नवीन खरेदी करायची होती, त्यामुळे आज सगळं बघून घेतलं. जे नाही आहे ते आता मी खरेदी करू, खरेदी केल्यानंतरही तुमच्यासोबत शेअर करू.
या काचेच्या प्लेट पण आहे, यामध्ये ना आम्ही मिठाई ठेवतो. तर तुम्ही जुने व्हिडिओ पण आहे माझे महालक्ष्मींचे, तेही बघा. आणि हे आहे ना तर म्हणजे कपांचा सेट होता, पप्पांना भेटलेलं होतं, खूप मस्त होता. आता त्यातील कप काही राहिले नाही, पण एक दोन आहे. तर ते म्हटले चला तुमच्यासोबत शेअर करू. खूप छान मस्त असे कप होते, हे पूर्ण सेटच होता, त्याचा मोठा जार पण आहे. आणि ह्या प्लेटा पण खूप छान अशा दणकट काचेच्या पण खूप, म्हणजे आता आम्ही खूप वर्षापासून
<laughs>
सईचे पप्पा आता पेढे घेऊन आले. वहिनींचा आज आज सकाळी रिझल्ट लागला, तर त्यांचं लास्ट इयर होतं इंजिनिअरिंगचं, पास झालंय. त्याबद्दल तुम्ही तोंड गोड करा, मी करते तुमचं, पण तुम्ही आता देवाला द्या पहिले आणि मग तुम्हाला देते.
बरी.
हां, बसूनच घ्या. या खाऊन आता. तुझी सून पास झाली मम्मी.
अभ्यास तरी केलाय हो.
धरा.
अभ्यास केलाय?
तर त्यांचे ना आता इंजिनिअरचे म्हणजे IT इंजिनियरला होत्या त्या. आता त्यांचं लास्ट इयर होतं, त्यांचा रिझल्ट लागला आणि सईने पण मामीला पेढा खाऊ घातला. व्हिडिओची स्टार्ट करते. आत्ता वाजले आहे 6 आणि आम्ही चाललो आहे कुठेतरी. कुठे जातो व्हिडिओ पूर्ण बघा.
चला.
तर आता आम्ही ना सिन्नरमधील सरदवाडी धरणावर आले होतो. मी तर सिन्नरमध्ये राहून पण मी पहिल्यांदाच आलेले होते आणि आजचं वातावरण खूप छान मस्त झालेलं होतं आणि म्हटलं चला कुठेतरी जाऊन येऊ. आणि आता आम्ही आलो इथे धरणावरती. खूप छान म्हणजे भरपूर असे ना लोक इथे फिरण्यासाठी येतात. तर म्हणजे सायंकाळच्या वेळेस, कारण इतकं मस्त वाटतं ना. आम्ही गेलो ना, मी तर पहिल्यांदा म्हणजे सौरभ भाऊ पण एकदा येऊन गेले, पण मिस्टर, मी, साक्षी वहिनी आज पहिल्यांदाच आलो आणि खरंच खूप छान वाटलं, एकदम असं मन प्रसन्न झालं. हे बघा आमचं सिन्नरचं. तर सिन्नरमध्ये पण खूप छान मस्त असे ठिकाणं आहे. असे काही ठिकाणे आहे की मी पण बघितलेले नाही आहे, तर आजच पहिल्यांदा इथे आले. सरदवाडी धरणावर आल्यानंतर आपण आलो की बाहेर मस्त फोटोशूट करतो, रील शूट करतो, भरपूर काही. तर आम्ही छान छान मस्त फोटो काढले आणि निवांतपणे असं या इथे बसलो पण खूप वेळ बसलो आम्ही. आणि सई झोपलेली होती आणि मम्मी पण बोलली की मी नाही येत, तुम्हीच जा. तर मग आम्ही आलो चौघंजणं छान आणि मस्त असे आमचे आज थोडेसे शतपावली पण झाली आणि छान वाटलं आजचं मस्त आजचं, कारण तिथं इतकं छान क्लायमेट होतं आणि मी बोलत होते पण इतकं वारं होतं ना, सगळं वाऱ्याने ना आवाज म्हणजे तुम्हाला काही समजलं नसतं म्हणून म्यूट केलेलं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि तुम्हीही सिन्नरला आले नाही ह्या ठिकाणी मस्त जा सायंकाळच्या वेळेत. 5 म्हणजे 6 वाजता आम्ही 6, 6:15ला वाजता निघालेलो होतो आणि भरपूर लोक येत होते इथे. आणि तिथे वायरीवरती ना खूप छान मस्त असा पक्षी बसलेला होता, पण व्हिडिओमध्ये काही एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण खरंच असा एकदम छान असं रंगीबिरंगी होता, त्याचा कलर मस्त होता. हे बघा झूम करून थोडं दाखवले. इथे ना माझं फोटोशूट होत होतं.
इकडे सौरभ भाऊचं फोटोशूट चालू आहे. वहिनी फोटो काढताय. हा, काश्मीरला ट्रेन झालाय वहिनी. आणि सईचे पप्पा निसर्गाचा आनंद घेत आहे, हो ना? चला आपण जाऊ थोडं थोडं, आम्ही जातो पुढं पुढं. चला, आज आम्ही पहिल्यांदा सिन्नरमध्ये राहून पहिल्यांदाच सरदवाडी धरणावर आलोय, पण खूप छान मस्त वाटलं आणि एकदम फ्रेश, एकदम असं क्लायमेट खूप छान आहे आणि मस्त वाटलं आल्यानंतर. सईला काही आणलं नव्हतं, ती झोपलेली होती. वेळ पण सईचे पप्पा. आवाज येतो का नाही काय माहिती वाऱ्याने, कारण वारं पण खूप आहे. आता थोडं शांत झालंय. या साईडला शेती आहे, त्या साईडला धरण बघू शकता तुम्ही, तुम्हाला पण दाखवलंय. सौरभ भाऊ साक्षी थोडं फोटोशूट चालू आहे आणि खरंच सईचे पप्पा पण पहिल्यांदा आले. सौरभ भाऊ चालत इथे एकदा, आम्ही सगळे काही पहिल्यांदा चाललेलो आहे. येणं होत म्हणजे असं सरदवाडी धरण फक्त ऐकलं होतं, आले नव्हते. किती 25 वर्षच झाले सईचे पप्पा. मी मम्मी पप्पा यायचे पण मी नव्हते आले. पण भारी आहे वॉकिंगसाठी आणि वातावरण पण खूप छान आहे.
काही नाही प्रिया.
तर आम्ही इथे थोड्या वेळ बसलो आणि आता निघालो होतो घरी. तर आता आम्ही ना रस्त्याने जाताना ना एका शॉपमध्ये पण गेलो. तिथे भरपूर काही अशा ना लाकडी फर्निचरच्या वस्तू होत्या, टेबल, आपले डायनिंग टेबल, खरंच त्यांची डिझाईन खूप छान. तर आम्हाला ना टिपॉय बघायचा होता, पण प्राईस पण खूप जास्त होती. आणि तुम्ही बघू शकता हे पाणी किती छान वाटतंय ना. तर इथे आम्ही जरा वेळ बसलेलो होतो, खूप मनाला एकदम असं शांत वाटत होतं. तर रस्त्याने जातानाच आहे ना आम्हाला इथे एक शॉप म्हणजे दिसलं आणि खूप छान आहे बघा किती असे लाकडाच्या वस्तू आणि ना खूप छान होतं. इथे ना पेटी होती मस्त, आपण आपल्या दागदागिने ठेवू शकतो. तर बघत होत्या वहिनी, पण त्याची पण प्राईज आम्हाला 4 का 3,500 रुपये सांगितली. आणि याची पण 8,000 रुपये ह्या टिपॉयची. तर काच वगैरे नव्हती यावरती, तर प्राईस थोड्या म्हणजे आम्हाला असं वाटतं की जास्त आहे. तर इथे भरपूर म्हणजे पण खूप छान वस्तू होत्या इथे ह्या शॉपमध्ये. आणि तिकडे ना दिवाण वगैरे खूप मोठी आणि सोपे, डायनिंग टेबल, तर आपलं टिपॉय वगैरे, हे बघा हा आपला ड्रेसिंग टेबल वगैरे मस्त होतं सगळं काही. वहिनी पण बघत होत्या. तर याची पण प्राईज आम्हाला आहे ना 11 का 12,000 रुपये सांगितली. आणि तिकडे दिवाण पण खूप मोठे मोठे साईजचे होते आणि सोपे वगैरे ह्या खुर्च्या होत्या त्या पण मोठ्याच होत्या. आणि इकडे म्हणजे सोप्यांची डिझाईन वगैरे. आणि तुम्ही पुढे बघशाल ना तर मला सगळ्यात जास्त तिथे आवडलं ना तो आपला डायनिंग टेबल. तर डायनिंग टेबल पण मोठे होते, छोट्यामध्ये पण होते, पण त्याची डिझाईन वगैरे खूप मस्त होती. आणि सोपे तर बघा ना मस्त आहे ना. आम्ही एकदा नाशिकला गेलो होतो ना तर तिथे पण असंच होतं सगळं काही. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवले फर्निचरचे सगळे काही वस्तू. आणि हा पण छान होता. याची प्राईज ना 18,000 रुपये सांगितली होती आम्हाला. तर पूर्णपणे असं लाकडाचा होता, वरतून काच होती, पण प्राईज आम्हाला जास्त <laughs> असं वाटली. आणि ते खालचे पण येणार होते त्यामध्ये छोटे छोटे टेबल, टेबल म्हणजे बसण्यासाठी आहे त्या खुर्च्या. आणि इकडे पुढे पण होत्या, तर त्या आपण बघितल्या. आणि वॉच पण म्हणजे घड्याळ वगैरे पण इथे खूप छान आहे, त्याची डिझाईन वगैरे. आणि हे बघा सगळ्यात आवडणारी इथली वस्तू हे टेबल. आणि हे बघा किती मोठे, यावरती काच असते पण ती काच त्यांनी टाकलेली नव्हती.
माहिती नाही खेळ. छान आहे आणि बसायला पण मस्त आहे.
तर त्यानंतर मग आम्ही बाहेर चहा घेण्यासाठी आलो. वातावरण खरंच खूप मस्त होतं. आणि धरणावरती गेलो ना, खूप वारं, थंडी वाजत होती आम्हाला तिथे. मग येताना आम्ही इथेच ना मस्त असा बासुंदी चहा घेतला. आणि इथे आम्ही येत असतो कायम. आणि छान आहे चहाची टेस्ट वगैरे. त्यांनी वरती साई वगैरे टाकलेली होती कारण लास्टचा असेल. आणि इथे आम्ही चहा वगैरे घेतला, त्यानंतर पुन्हा घरी गेलो.
आम्ही आत्ताच आहे ना सिन्नरचं धरण पाहून आलो, सरतवाडीचं धरण. आणि त्यानंतर बसलो होतो गप्पा मारत. आता आम्ही चाललो आहे पंचवटीला. आज पार्टी आहे सौरभ भाऊकडून वहिनी पास झाल्याची. <laughs> का स्वयंपाकाचा कंटाळा आहे म्हणून?
चला. नाही नाही, तसं काही नाही, जायचंच होतं. चला.
सई तर पळाली आहे. चला आता मी निघालोय. फॅन चालू आहे ग.
तर आता आम्ही पहिले ना मंचुरियन सूप मागितलं, खूप छान आणि एकदम मस्त गरमागरम. सईनी पण आवडीने पिलं. आणि आता पावसाळ्यामध्ये तर खूपच असं गरमागरम काही ना काही आपल्याला असं वाटतं की खावंसं. तर ऑर्डर दिल्यानंतर यायला वेळच लागतो, त्यापर्यंत आम्ही सूप घेतलं. आणि भरपूर अशी गर्दी होती या हॉटेलमध्ये. पंचवटी हॉटेल आहे सिन्नरमध्येच. तर काल एका ताईंची कमेंट होती की तू म्हणजे आम्ही ही वस्तू खरेदी करतो, आमच्याकडेही असतात, तू का दाखवती? तर आता माझं मी डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. आणि काल मी वस्तू खरेदी केल्या, तर म्हणजे आता मी ऑफरमध्ये घेतल्या होत्या त्या काही ऑफ, कारण इथे शनिवार रविवार ऑफर होती, त्यामुळे मी प्राईज वगैरे सांगून तुम्हाला दाखवलं, कारण तुमच्या काही काही प्राईज आहे म्हणजे आपण कमेंटद्वारे बोलतो ना, तर त्यामुळे दाखवलं. तर आता सूप घेतल्यानंतर आम्ही भाज्या मागितल्या. माझ्या आवडती काजू करी, मस्त छान असे नान, शेवभाजी, पनीर भाजी, म्हणजे पनीर स्पेशल, म्हणजे पंचवटीचा स्पेशल होतं ना पनीर कुंदन, तर ती भाजी घेतलेली होती. आणि बघा आपल्या साईचं अजून सूपच पिण्याचं चालू होतं आणि तिखटही <laughs> लागलं होतं, खोकला आला तर हात ठेवते तोंडावरती. आणि चला कालही त्या बऱ्याच ताईंनी सईला खूप प्रेम दिलं, खरंच thank you so much.
चला आता आम्ही घरी आली आहे. सईचे 2 दिवस सुट्टी होते, 2 दिवस गेले तू मम्मीकडे. सईची उद्या शाळा आहे म्हणून आली आहे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.